परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन सव्वीस फेब्रुवारी. परमार्थामुळेच शांती. शांतीला आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपले जे पूजाविधी आहेत त्यामध्ये म्हटले जाणारे जे मंत्र स्तोत्र आहेत त्यांचा शेवटही शांतीच्या सूचनेमध्ये असतो. अत्यंत प्रेमाने भावाने भगवंतांची सद्गुरूंची पूजा केली, मंत्रस्तोत्रे म्हटली तर साधकाला शांतीचा प्रत्यय निश्चित येतो. ही शांती आपल्या जीवनाला व्यापून असावी अशीच अपेक्षा असते. पण प्रत्यक्षात मात्र आपल्या जीवनात अनेक पातळ्यांवर अशांती असण्याची शक्यता असते. भरकटलेल्या विचारांमुळे होणारी मनाची अशांती, बुद्धीच्या निश्चयात धरसोड असेल तर असणारी अशांती, इंद्रियांच्या ठिकाणी असणारी आणि त्यामुळे देहाच्या ठिकाणी निर्माण होणारी अशांती असे त्याचे स्वरूप असू शकते. यामुळे एकूण जीवनच अशांतीने व्यापलेले असे होऊन जाण्याची शक्यता असते. आपले जीवन जर शांतीसुखाने परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर त्यासाठी आपल्याला ध्यानासारखे काही विशेष प्रयत्न करावे लागतात. जीवनात विवेक करावा लागतो. ध्यान साधना हे मन शांत व निरस्त करण्याचे एक प्रभावी साधन आहे. ज्याला मन शांत करायचे आहे त्याने ध्यान करताना देह शांत स्थिर करून बसणे आवश्यक आहे. मन शांत करण्याचा अर्थात ध्यानाचा अभ्यासही शांत बसूनच करावा लागतो. स्वामी स्वरूपानंदांचे उदाहरण पाहिले तर लक्षात येते की स्वामी स्वरूपानंदांची प्रकृती अचानक उद्भवलेल्या आजारामुळे तरुण वयातच अतिशय नाजूक आणि क्षीण होती. ती थोडी सुधारल्यावर ते एखाद्या आंब्याच्या झाडाखाली दोन दोन तीन तीन तास ताठ डोळे मिटून स्वस्थ ध्यानाला बसत असत. अशा प्रकारे ध्यान करून त्यांनी असीम शांती मिळवली.
सध्याचे बाहेरचे जीवन बघितले तर अशांतीने भरलेले आहे असे दिसेल. आपल्या जीवनाबद्दलच्या कल्पना, स्पर्धा, तुलना अशा कितीतरी गोष्टींना आपल्याला सामोरे जावे लागते. अशावेळी संपूर्ण प्रयत्न केल्यानंतर जी परिस्थिती आपल्याला प्राप्त झालेली आहे ती भगवंतांनी आपल्यासाठी निर्माण केलेली आहे, त्यातच आपले कल्याण आहे असा भाव साधकाला धरता आला पाहिजे. अकारण अवाजवी स्पर्धा, हेवे दावे, मत्सर, आपपरभाव, स्वार्थी वृत्ती या गोष्टी जाणीवपूर्वक झटकून टाकता आल्या पाहिजेत. असे केले तर जीवनात शांती सहज वास करून राहील. संत म्हणतात, लख चौऱ्याऐंशी फेरे फिरकर सुंदर नरतनु पाया, कमलमुख राम भजन को दिया. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून फिरल्यानंतर हा नरदेह तुला प्राप्त झाला आहे. आता तू भगवत स्मरण करून परमशांतीला, आत्मज्ञानाला प्राप्त हो, असे कळवळून ते आपल्याला सांगतात. खरोखरीच जर कोणी या देहाचा आश्रय घेऊन संतांच्या सांगण्याप्रमाणे उत्तम जीवन जगेल तर त्याला आत्मज्ञानाची प्राप्ती याच जन्मात शक्य आहे. काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, नांदतो केवळ पांडुरंग. अशा प्रकारचा भाव धरला तर देह अत्यंत पवित्र होऊ शकतो, मन निर्मळ होऊ शकते. आणि असे जेव्हा घडते तेव्हा आपल्याला शांती, समाधान, आनंद, तृप्ती आदी गोष्टी सहज प्राप्त होतात. यश, संपत्ती, संपन्नता या गोष्टी साधकाने जरूर मिळवाव्यात, पण परमार्थ हा लौकिक जीवनापेक्षा अधिक काहीतरी देतो. तो आपले संपूर्ण जीवन शांती समाधानाने संपन्न करतो, हे कदापि विसरू नये. ती शांती समाधान प्राप्त करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.